इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात रोटरी क्लबच्या वतीने व माध्यम प्रायोजक दैनिक महासत्ता यांच्या सहकार्याने 2 ते 6 जानेवारी या कालावधीत स्टेशन रोडवरील केएटीपी मैदानावर रोटरी ट्रेड फेअर होणार आहे. हे रोटरी ट्रेड फेअरचं 24वं वर्ष आहे. या ट्रेड फेअरमधील विविध 120 स्टॉलच्या माध्यमातून शहर परिसरातील व्यावसायिक, उत्पादक, विक्रेते संस्थांना आपली उत्पादने थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची ही उत्तम पर्वणी असल्याचं ट्रेड फेअरचे चेअरमन मनीष मुनोत, रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष पाटील यांनी सांगितलं. यावर्षी ट्रेड फेअरमध्ये इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिकल वस्तू, गृहोपयोगी उत्पादने, garment machinery, water purifier, imitation jewellery, education, solar, acupressure, body massager, व्यायामाची साधने, आयुर्वेदिक उत्पादने, मसाले असे स्वतंत्र विभाग असणार आहेत. त्याचबरोबर हायजेनिक पद्धतीने बनवलेले विविध शाकाहारी खाद्यपदार्थांचे स्टॉल आणि मनोरंजनाचे विविध कार्यक्रम, मुलांसाठी मिनी वर्ल्ड असणार आहे. ट्रेड फेअर पाहण्यास येणाऱ्यांसाठी प्रवेश कुपनवर दररोज लकी ड्रॉ काढून आकर्षक बक्षीस दिलं जाणार आहे. महिलांसाठी 3 जानेवारीला दुपारी संस्कार भारती रांगोळी स्पर्धा, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे स्पर्धा, तर 4 जानेवारीला दुपारी मेहंदी आणि पाककला स्पर्धा होणार आहे. 5 जानेवारीला श्री महालक्ष्मी पूजन सजावट स्पर्धा होणार आहे. ट्रेड फेअरमधून मिळणारी रक्कम वर्षभर विविध समाजोपयोगी कार्यक्रमांसाठी वापरली जाते. हे ट्रेड फेअर शहर परिसरातील व्यावसायिक, उत्पादक, विक्रेते संस्थांनी आपली उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उत्तम पर्वणी आहे. त्यामुळे स्टॉल बुकिंगसाठी रोटरी ट्रेड फेअर आणि रोटरी व्यवस्थापनाशी संपर्क साधण्याचं आवाहन मनीष मुनोत, संजय पाटील यांनी केलं. यावेळी अभय येळरुटे, नेमिनाथ कोतळे, वसंत पाटील, महेंद्र मुथा, संजय घायतिडक, चंद्रकांत मगदूम, पंकज कोठारी उपस्थित होते.